सकाळची वेळ होती. बायकोच्या सांगण्यावरून मोठा मुलगा विकास आपल्या आईवर ओरडत म्हणाला, आई, मी तुला किती वेळा सांगितले आहे की तू माझ्या मुलीला काही पण गोष्टी शिकवू नकोस. तेव्हा अरुणाबाईला त्याच्या अशा टोचून बोलण्यावर धक्काच बसला आणि त्या आपल्या मुलाला म्हणाला, पण बेटा, मी चिवला असं काय वाईट शिकवलंय की तुला इतका राग येतोय? इतक्यात त्यांची मोठी सून सोनाली बाहेर आली आणि म्हणू लागली, आई, आज सकाळपासून आमची मुलगी तुमच्या गावातल्या भाषेत बडबड करत आहे. तिला इंग्रजी चांगल्या प्रकारे शिकता यावं म्हणून आम्ही तिला इतक्या महागड्या इंग्रजी माध्यमाच्या प्ले स्कूलमध्ये शिकवतोय, जेणेकरून ती इंग्रजी चांगल्या प्रकारे शिकू शकेल आणि पुढे कॉन्व्हेंट शाळेत प्रवेश घेऊ शकेल. पण तुम्ही आमच्या सर्व प्रयत्नांना खीळ घालत आहात. अरुणाबाई आपल्या मुलाचे आणि सुनेचे हे शब्द आश्चर्याने ऐकत होत्या आणि इतक्यात त्यांची सून सोनाली नवऱ्याला म्हणाली, अहो, तुमच्या आईची असंस्कृत गावंढळ भाषा आमच्या मुलीचे भविष्य उद्ध्वस्त करेल. त्यासाठी मी कितीतरी स्वप्न पाहिली आहेत. तुमच्या आईला आमच्या मुलीपासून दूर राहायला सांगा. अरुणाबाई खूप वेळापासून आपल्या सुनेचे असभ्य शब्द ऐकत होत्या आणि मोठी सून अखंडपणे बाणासारखे टोचणारे शब्द बोलत होती आणि समोर मोठा मुलगा विकास शांतपणे उभा होता किंवा त्याऐवजी तो आपल्या पत्नीच्या वागण्याला संमतीच देत होता. 6 महिन्यापूर्वी पतीच्या निधनाने दुःख सहन करत असलेल्या अरुणाबाई, ज्या दररोज आपल्या सुनांच्या टोमण्यांना बळी पडतात. अरुणाबाई यांना 2 मुले आणि सुना आहेत. मोठा मुलगा विकासला एक मुलगी आहे, जिला सर्वजण प्रेमाने चिव म्हणतात आणि धाकटा मुलगा लोकेश याचे वर्षभरापूर्वीच लग्न झाले आहे. झालं असं होतं की अरुणाबाई काम करताना अनेकदा त्यांच्या गावची लोकगीते गुणगुणत असायच्या आणि ह्या गाण्यांशी निगडीत त्यांच्या बालपणीच्या आठवणींना उजाळा देत असायच्या. एके दिवशी चिऊने तिच्या आजीला हे गाणं गुणगुणताना ऐकलं आणि त्यांच्यासारखीच तीही तेच गाणं तोडक्या मोडक्या शब्दात म्हणू लागली आणि त्याचमुळे मोठ्या सुनेने एवढा मोठा गदारोळ केला. वास्तविक हा मुद्दा केवळ निमित्त ठरला सासूवर वर्चस्व गाजवायला. सुनेला माहीत होतं की तिची सासू खूप साधी आहे, त्यामुळे त्यांना दाबण्यासाठी रोज कुठला ना कुठला मुद्दा मांडून ती भांडणं सुरूच करायची आणि आपल्या पत्नीचे म्हणणे बरोबर आहे असे विकास नेहमीच मानत असे. आता तर आपल्या मोठ्या जाऊबाईला बघून धाकटी सूनही सासूचा अजिबात आदर करत नव्हती.
पण पतीच्या निधनानंतर अरुणाबाईंनी आपले ओठ बंद ठेवणे योग्य मानले. हे पहिल्यांदाच झाले नव्हते की अरुणाबाईंना कमी शिकलेल्या असल्यामुळे गोष्टी ऐकायला लागत नाहीत. त्याला कारण होते. अरुणाबाई गावातील सरकारी शाळेत शिकलेल्या होत्या, जिथे इंग्रजी विषयाकडे विशेष लक्ष दिले जात नव्हते. वर खेड्यापाड्यात राहिल्यामुळे त्यांच्या भाषेवर ग्रामीण शब्दांचा प्रभाव पडला होता. लग्नानंतर त्यांना काही वर्ष त्यांच्या नणंदाकडून अडाणी आणि असंस्कृत असल्याबद्दल टोमणे मारले जात होते. आणि आता जेव्हा सुशिक्षित आणि नोकरी करणाऱ्या आईवडिलांची मुलगी सोनाली अरुणाबाईंची सून म्हणून घरात आली, सुनेच्या रूपात ती घरात आली आणि तेव्हापासून अरुणाबाईला टोमणे मारण्याची जबाबदारी सोनालीने खूप चांगल्या प्रकारे निभावली. इतकी वर्ष सतत अपमानास्पद शब्द ऐकल्यानंतर अरुणाबाईचा आत्मविश्वासही खूप कमीच झाला होता. आता कोणाशीही बोलायला त्यांना संकोच वाटत होता. कधी कधी त्या स्वतःलाच विसरायच्या. मी खरंच शिकलेली नाही का? मी अशिक्षित आहे का? अरुणाबाई एका छोट्याशा गावातील एका सामान्य कुटुंबातील होत्या. त्यांच्या जन्मावर त्यांची आजी मोठ्याने रडली होती, कारण दोन मुलींनंतर तिसऱ्याही मुलीचा भार कुटुंबावर पडला. आजी घराच्या प्रमुख होत्या. वडील आजीच्या सर्व गोष्टी पाळत असत, तर आईचे आयुष्यही आजीच्या सांगण्यानुसारच चालत होते. आईला कधीच काही बोलण्याचा अधिकार नव्हता. आजी सांगेल तेच आई बाबांना करावं लागत असे. त्यामुळे तिन्ही बहिणींचं आयुष्यही आजीच्या सांगण्याप्रमाणेच चालत होतं. शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहायचं हे अरुणाबाईचं लहानपणापासूनचं स्वप्न होतं. पण गावातल्या सरकारी शाळेतून सातवी पास होताच आजीचा आदेश आला की आता मुलीची शाळा बंद करायला हवी आणि तिने अभ्यास थांबवून घरातील कामे करण्यास सांगितले. पण बाबा, मला अभ्यास करायचा आहे, मला अजून शिकायचे आहे, मला काहीतरी करायचे आहे, असे अरुणा म्हणाली तर आजी रागीट आवाजात म्हणाली, तू सातवीपर्यंत शिक्षण घेतले आहेस तरी डोक्यावर बसली आहेस. जर तुम्ही जास्त शिकल्या तर तुमच्या जिभा कात्रीसारख्या चालतील. आपल्याला काय आणि कोणते दिवस पाहावे लागले माहीत नाही, म्हणून आता घरच्या घरी शिवणकाम आणि भरतकाम शिका. अरुणाच्या सर्व विरोधाला न जुमता वडिलांनी आजीच्या सांगितल्याप्रमाणे अरुणाने शिकून सरून स्वावलंबी होण्याचे सांगितले. तेव्हा आता स्वतःच्याच घरात अभ्यास करा, लिहा आणि स्वावलंबी व्हा असे सांगून ही गोष्ट बाजूला सारली गेली. अरुणा अवाक झाली हा विचार करून की हे घर कोणाचे आहे, जिथे मी जन्म घेतला आणि आता मी जिथं राहत आहे. परंतु शिक्षण घेण्याबद्दल खूप आवड होती अरुणाबाईमध्ये. त्या त्यांच्या मैत्रिणीचे पुस्तकं गुपचूप घेऊन यायच्या आणि लपून छपून वाचायच्या.
जरी त्या सातवी पास झाल्या होत्या, परंतु त्यांनी दहावी बारावीपर्यंतचं शिक्षण मिळावे अशी त्यांची तीव्र इच्छा होती. फक्त 16 वर्ष वयात अरुणाबाई यांचं लग्न शहरातील मोठ्या कुटुंबात 25 वर्षाच्या मुलाशी केलं. तेव्हा मात्र अरुणाबाईंचे सर्व स्वप्न तुटून गेले होते. त्या जेव्हा लग्न करून सासरी गेल्या तेव्हा त्यांनी पाहिलं त्यांची मोठी नणंद जाऊ आणि त्यांची अविवाहित नणंद त्यांच्यापेक्षा जास्त शिकलेल्या होत्या. त्या नेहमी अरुणाबाईंना कमी लेखत होत्या. अरुणाबाई काहीही बोलल्या तरी त्यांना खूप काही ऐकायला मिळत होतं. ही कसली गावंढळ भाषा आहे, कसल्या भाषेत बोलतात. अरुणाबाई त्यांच्या मोठ्या जाऊबाईला तिच्या मैत्रिणीसोबत इंग्लिश भाषेत बोलताना कित्येक वेळा पाहत होत्या. तेव्हा परत अरुणाबाई त्यांच्या मनामध्ये पुढे शिकण्याची आवड निर्माण होत असे. तेव्हा अरुणाबाईंनी त्यांच्या पतीला पुढे आठवीत ॲडमिशन घेण्याबद्दल विचारले आणि त्यांच्या पतीनेही लगेच त्यांचे ॲडमिशन जवळच्याच माध्यमिक विद्यालयामध्ये केले. त्यांना एक आशेचा किरण दिसत होता. त्यांना वाटत होते आता माझेही प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार. त्या देवाचे खूप आभार मानत होत्या की देवा, तू मला समजून घेणारा नवरा दिलास. अरुणाबाईचे पती वामनराव अरुणाबाईपेक्षा 9-10 वर्षांनी मोठे होते, पण ते अरुणाबाईंची खूप काळजी घेत. त्यांना काय हवं नको याच्यावर त्यांचं विशेष लक्ष असायचं. वामनराव चांगले शिकलेले म्हणून ते संध्याकाळी कामावरून आल्यानंतर अरुणाबाईंना शिकवत होते, त्यांचा अभ्यास घेत होते. अरुणाबाईंना कधी कधी शाळेत जाणं शक्य होतं नव्हतं म्हणून वामनराव घरीच त्यांचा अभ्यास घ्यायचे. त्यांना हवं ते पुस्तक वह्या आणून द्यायचे. बघता बघता आठवीचा रिझल्ट लागला आणि अरुणाबाई चांगल्या गुणांनी पास देखील झाल्या. अरुणाबाईला खूप आनंद झाला होता. खूप मन लावून घरातील कामासोबत अभ्यासही करत होत्या आणि त्यांना त्यांच्या नवऱ्याचा खूप मोठा सपोर्ट होता. असेच दिवसामागून दिवस जात होते. बघता बघता अरुणाबाईंच्या 12वीचं वर्ष आलं. अरुणाबाई खूप जोमाने अभ्यासाला लागल्या. त्या घरातील सर्व काम करायच्या आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पुस्तक हातात घेऊन बसायच्या. अरुणाबाई रात्र रात्र जागून अभ्यास करत होत्या. बघता बघता 12वीची परीक्षा सुरू झाली. अरुणाबाईंनी परीक्षा दिली आणि जेव्हा रिझल्ट आला तेव्हा त्यांना 95% मार्क्स मिळाले. तेव्हा अरुणाबाईचा आनंद गगनात मावेनासा झाला. वामनराव यांना देखील अतिशय आनंद झाला. अरुणाबाईंना वाटलं आता मला पुढे पण शिकायला मिळेल, राहिलेले स्वप्न पूर्ण होईल. परंतु जेव्हा त्यांना पुढील शिक्षणासाठी ॲडमिशन घ्यायचं होतं तेव्हाच त्यांना समजलं की त्या आई होणार आहेत. अरुणाबाई यांच्या सासूबाईने स्पष्ट शब्दात सांगितलं, आता घरी बसून संसार सांभाळा, लिहायचं आणि वाचायची वेळ आता निघून गेली आहे. मोठा मुलगा विकासचा जन्म झाला. त्यानंतर 2.5 वर्षांनी लहान मुलगा लोकेशचाही जन्म झाला.
तेव्हा अरुणाबाईच्या पतीने वामनराव यांनी प्रेमाने सांगितलं, जेव्हा मुले मोठे होतील त्यानंतर तुझ्या जवळ वेळच वेळ आहे, तेव्हा तू तुझे सर्व स्वप्न पूर्ण कर. आणि अरुणाबाई यांनी हसत हसत आनंदाने त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळून घेतली. काही दिवसानंतर वामनरावांचे प्रमोशन झाले आणि वामनराव अरुणाबाई आणि त्यांच्या मुलांना घेऊन बदलीच्या ठिकाणी गेले. वामनरावांच्या आणि मुलांच्या यशात अरुणाबाई यांचा खूप मोठा वाटा होता. यशाच्या शिखरावर घेऊन जाणारी पायवाट झाली होती अरुणाबाई. आणि अरुणाबाई हळूहळू त्यांच्या स्वप्नांना तर विसरूनच गेल्या होत्या. घराची जबाबदारी सांभाळता सांभाळता आणि मुलांचे संगोपन करताना त्यांना कधी पुस्तक उघडायलाही वेळ भेटला नाही आणि त्यांची इच्छा, त्यांचे स्वप्न कधीही पूर्ण न होणारे एक स्वप्नच राहिले. हळूहळू मुलंही मोठे होत होते, तेही त्यांच्या जबाबदाऱ्या सांभाळू लागले होते आणि अशातच काळाने त्यांच्यावर घात आणि वामनराव यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि काही दिवसातच त्यांनी ह्या जगाचा निरोप घेतला आणि त्या दिवसापासून अरुणाबाईचे आयुष्य बदलले. दोन्ही मुलांचे लग्न झाले, दोन सुना घरात आल्या आणि घरातल्या कुरबुरी वाढू लागल्या, भांडणं होऊ लागले. आणि आज जेव्हा मुलाच्या आणि सुनेच्या तोंडातून अपमानास्पद शब्द ऐकून त्यांचा संयम उत्तर देऊन गेला, त्या एकांतात जाऊन खूप रडल्या. नंतर त्या स्वतःला सांभाळत नेहमीप्रमाणे त्यांच्या कामात व्यस्त झाल्या. संध्याकाळी अरुणाबाई खरेदी करण्यासाठी बाजारात गेल्या तेव्हा लोकांच्या गर्दीमध्ये अचानक एक आवाज त्यांच्या कानात ऐकू आला, अरुणा, ए अरुणा. अरुणाबाई यांना हा आवाज ओळखीचा वाटला. नंतर त्या एकदम म्हणाल्या, सुजाता. मागे वळून पाहिले तेव्हा सुजाता उभी होती. एवढ्या वर्षांनी त्यांची लहानपणीच्या मैत्रिणीला भेटून अरुणाबाईच्या चेहऱ्यावर लहान मुलांप्रमाणे हसू आलं. चल, जवळच्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन बसूया, सुजाता म्हणाली. तेव्हा अरुणाबाई म्हणाल्या, एवढ्या वर्षानंतर तू इकडे याच शहरात भेटशील, मला तर याची कल्पनाही नव्हती. तेव्हा सुजाता म्हणाली, अरुणा, माझी इकडे मुलींच्या कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून पोस्टिंग झाली आहे. त्यामुळे माझ्या पतीने सुद्धा इकडेच ट्रान्सफर करून घेतले आहे आणि मुलं पण माझे आता सेटल झाले आहेत. दोघं पण आता चांगली नोकरी करत आहेत. अरुणा, तू सांग, तू आजकाल काय करत आहेस? खूप मोठे मोठे स्वप्न होते तुझे. कुठं नोकरी करत आहेस का? तुझा स्वतःचा बिझनेस आहे? सुजाताचा प्रश्न ऐकून अरुणाबाई एकदम शांत झाल्या. चेहऱ्यावर चिंतेचे हावभाव दिसत होते आणि विचार करत होत्या, काय स्वप्न पण होते माझे.
नंतर आठवले, हो, स्वप्न तर खूप मोठे मोठे होते माझ्या डोळ्यात. विचार करत असताना डोळे अश्रूंनी भरले आणि रडत रडत अरुणाबाई म्हणाल्या, माझे स्वप्न पूर्ण करणारा माझा नवराच ह्यात नाही सुजाता. एक वर्षापूर्वी ते मला एकटीला सोडून ह्या जगाचा निरोप घेऊन निघून गेले. ही बातमी ऐकून सुजाताला धक्का बसला. अरुणाबाईचे अश्रू पुसत सुजाताने तिला मिठी मारली. थोड्या वेळानंतर सुजाताने विचारलं, मग तू स्वावलंबी होण्याचा विचार केला नाहीस? स्वतःचं शिक्षण पूर्ण करून शिक्षिका होण्याचं स्वप्न होतं माझं. लग्नाच्या अगोदर आजीच्या बंधनात राहिले. लग्नानंतर सासूबाईने संसार सांभाळण्याची जबाबदारी दिली होती. आता मुलांचे लग्न झाले आहेत तर आता सुनबाईच्या तालावर नाचत आहे. सुना नोकरी करत आहे, त्यामुळे मी आजपर्यंत घरातील स्वयंपाकघर सांभाळत आहे. त्यातल्या त्यात गावंढळ भाषा, अशिक्षित आहेत असे कित्येक टोमणे ऐकावे लागतात ते तर वेगळेच. आणि आता तर वय झालं, ह्या वयात मी शिक्षणही घेऊ शकत नाही. स्वप्न पूर्ण झाले नाहीत हाच कित्येक वर्षांपासूनचा पश्चाताप अरुणाबाई यांच्या अश्रूमधून आज वाहू लागला. सुजाता थक्क होऊन अरुणाबाई यांना पाहू लागली. नंतर अचानक रागात म्हणाली, का? अजून कुठं वेळ संपली आहे आणि काय झालं आहे तुझ्या वयाला? परंतु सुजाता, आता मी माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी बाहेर जाईल तेव्हा सर्वात अगोदर तर माझ्या घरातील लोकच माझ्यावरती हसतील आणि जग जणू हसू होईल ते वेगळंच. अरुणा, तू अशी नव्हतीस. माझी मैत्रीण लक्ष्मी तर कधीच हार पत्करणारी नव्हती. माझं म्हणणं नीट ऐक. लोक एके दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी बोलतील आणि तिसऱ्या दिवशी विसरूनही जातील. तू लोकांचा विचार करू नकोस. तू तेच कर जे तुझ्या मनात आहे, त्याने तुझ्या मनाला आनंद भेटतो. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव. आयुष्य तुझं आहे, लोकांचं नाही. अरुणाबाईंनी त्यांच्या आतील चंचल आणि निडर मुलीला जागं केलं, जी तिच्या आजीसमोर बोलायची हिंमत करत होती. त्यामुळे आज पण ती सर्व काही करू शकते जे ती त्यावेळी करू शकत होती. होऊ शकतं पहिल्या प्रयत्नात यश मिळणार नाही, परंतु तू हिंमत धर, धीर सोडू नकोस, हार कधी पत्करू नकोस. यश तुझ्या पायाशी लोटांगण घेईल. सुजाताने तिचं व्हिजिटिंग कार्ड अरुणाबाईंना दिलं आणि म्हणाली, जेव्हा पण तुला गरज वाटेल, तुला तुझं शिक्षण पूर्ण करायचं आहे, तेव्हा मला येऊन भेट. नक्की मी तुझ्यासाठी कॉलेजमध्ये स्वतंत्र क्लासेसची सोय करेल. मैत्रिणीच्या शब्दांनी अरुणाबाईंना तर जसे आयुष्य जगण्याचा नवीनच रस्ता भेटला. त्यांना असे वाटत होते जसे त्यांना कोणीतरी गाढ झोपेतून जागं केलं आहे. त्या जशा घराच्या दिशेने जात होत्या तसं त्यांच्या मनात त्यांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी उत्साह वाढत जात होता. हीच वेळ आहे स्वतःच्या स्वप्नांना पंख लावायचे. विचार करत असताना अरुणाबाई यांनी घराचा दरवाजा उघडला. समोर पाहिलं, दोन्ही मुलं विकास आणि लोकेश घरी आले होते.
दोन्ही सुना स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होत्या. शॉपिंग बॅग एका बाजूला ठेवत अरुणाबाईंनी त्याचवेळी बोलण्याचा विचार केला आणि जाऊन सर्वांसमोर बसल्या. दोन्ही सुना पण बाहेर आल्या. बरं झालं तुम्ही सर्वजण इकडेच बसले आहात. मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, अरुणाबाई म्हणाल्या. दोन्ही मुलं अरुणाबाईचे बोलणे ऐकून गोंधळले आणि म्हणाले, काय झालं आई? काय बोलायचं आहे? लहानपणापासून एक स्वप्न होतं माझं, परंतु तुमच्या जबाबदाऱ्या उचलताना मला माझं स्वप्न पूर्ण करायला वेळच मिळाला नाही. परंतु आता मला वाटत आहे की आता ते स्वप्न पूर्ण करण्याची वेळ आली आहे, अरुणाबाई म्हणाल्या. तेव्हा विकास म्हणाला, आई, स्पष्ट शब्दात सांग, काय म्हणायचं आहे तुला? अरुणाबाई म्हणाल्या, मला पुढे शिक्षण घेण्याची इच्छा आहे. अरुणाबाईंनी त्यांचं म्हणणं त्यांच्या मुलांना आणि सुनांना सांगितलं तेव्हा सर्व लोक चकित झाले. देवाच्या मंदिरात जाणं आणि भजन कीर्तन करण्याच्या वयात हे काय हट्ट करत आहेस? मोठी सून अतिशय रागाने म्हणाली. आई, तुझी तब्येत तर ठीक आहे ना? हे काय बरळते आहे तू? मोठ्या आवाजात मोठा मुलगा विकास म्हणाला. हो, मी बरी आहे. आणि हे काय बोलण्याची पद्धत आहे विकास? शेवटी माझे पण काही स्वप्न होते, काही इच्छा होत्या माझ्या मनात, आणि जर त्या इच्छा आता मी पूर्ण करण्याचे स्वप्न पाहत आहे तर त्यात चुकीचं काय आहे? या बरोबर काय आहे आई? लोकेशचा आवाज आला. तू ह्या वयात शिक्षण घेण्यासाठी घरातून बाहेर जाणारा तेव्हा आजूबाजूचे लोक काय म्हणतील? आणि माझी सासूरवाडी पण याच शहरात आहे, तिकडे माझी काय प्रतिष्ठा राहील? आणि माझे मित्र तर माझ्यावर हसतील, माझी चेष्टा करतील. लहान सून तरी कुठं गप्प बसणारी होती. तीही टोमणे मारत म्हणाली, आई, आत्ता एका वर्षापूर्वी बाबांचे निधन झाले आहे आणि तुम्हाला हे काय सुचत आहे? आणि जर तुम्हाला असे काही कृत्य करायचे असेल तर कुठे दुसरीकडे जाऊन करा. ह्या घरात हे सर्व नाही चालणार. मुलं आणि सुना त्यांचा निर्णय सांगून त्यांच्या रूममध्ये निघून गेले. अरुणाबाई तिथे स्तब्ध उभ्या राहिल्या. परंतु यावेळी त्यांच्या हट्टी मनाने मुलं आणि सुनांचे म्हणणे मान्य करण्यासाठी नकार दिला. त्यांना आता जाणवलं होतं, जर यावेळी त्या दबल्या गेल्या तर आयुष्यभर पश्चातापच करावा लागेल. स्वतःच्या लहान लहान इच्छा त्या पूर्ण करू शकल्या नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत अरुणाबाईंनी विचार केला, त्यांना त्यांचे स्वप्न पूर्ण कसे करायचे आहे. जेव्हा सर्वजण तयार होऊन आपापल्या कामावर निघून गेले तेव्हा अरुणाबाईसुद्धा कॉलेजला जाण्यासाठी निघाल्या. कॉलेजमध्ये पोहोचल्या तेव्हा प्रिन्सिपल ऑफिसच्या बाहेर नेम प्लेटवर मोठ्या अक्षरात लिहिले होते, डॉक्टर सुजाता धर्माधिकारी मनातल्या मनात विचार करत होत्या. किती अभिमान वाटत असेल सुजाताला स्वतःवरती. तेवढ्यात गार्ड येऊन म्हणाला, कोणाला भेटायचं आहे तुम्हाला? प्रिन्सिपलला भेटायचं आहे, अरुणाबाई यांनी सांगितलं. तेव्हा गार्ड त्यांना ऑफिसमध्ये घेऊन गेला. अरुणाबाई यांना त्यांच्या स्वप्नाकडे पाऊल पुढे टाकताना पाहून सुजाताला अतिशय आनंद झाला. अरुणाबाई यांचा प्रथम वर्षात प्रवेश घेण्यासाठी फॉर्म भरून घेतला. परंतु जेव्हा अरुणाबाई यांनी त्यांच्या मैत्रिणीला घरातील परिस्थितीबद्दल सांगितले, त्यामुळे त्या दररोज क्लासमध्ये प्रेझेंट राहू शकत नाहीत, तेव्हा सुजाता विचारात हरवली. त्यानंतर लगेच चेहऱ्यावर हसू आणून म्हणाली, याचं पण मी पर्याय आहे माझ्याजवळ. जे विद्यार्थी क्लासमध्ये दररोज येऊ शकत नाही त्यांच्यासाठी आम्ही व्हिडिओच्या मार्फत शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देतो. उद्यापासूनचे क्लास लेक्चरचे व्हिडिओ तुझ्या मोबाईलवर पाठवले जातील. त्यामुळे तुला फक्त कॉलेजमध्ये परीक्षा देण्यासाठीच यावे लागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी लक्ष्मीदेवी यांचा मुलगा आणि सून कामावर गेल्यापासून त्यांनी अभ्यास करायला चालू केलं. शिक्षणाची आवड असलेली अरुणाबाई रात्रीसुद्धा अभ्यास करण्यासाठी 2-2 तास काढू लागल्या. सुनांनी दोन्ही कधी कधी संशय येत होता आणि आजकाल आई मोबाईल फोन जास्तच वापरत आहे आणि कुठं येत जात पण नाही. नंतर दोघी पण दुर्लक्षित करत होत्या. इकडे सुजाता कॉल करून अरुणाबाई यांना अभ्यासाबद्दल माहिती देत होत्या. अभ्यास करून करून अरुणाबाई यांचा आत्मविश्वास आता परत येऊ लागला. वेळ निघून जात होती. पाहता पाहता आता 3 वर्ष पूर्ण झाले. आज अरुणाबाई खूप बेचैन होत्या, कारण आज त्यांच्या परीक्षाचा निकाल लागणार होता. स्वयंपाकघरात काम करत असताना अरुणाबाई याबद्दल विचार करत होत्या. तेवढ्यात सुजाताचा कॉल आला. अरुणा, तू आजचे बातमीपत्र वाचले आहेस का? अगं तू तर कमाल केली आहेस. ग्रॅज्युएशनच्या तिसऱ्या वर्षातील परीक्षामध्ये तू संपूर्ण राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहेस. अरुणा, तू परिस्थितीसोबत झगडून फक्त ग्रॅज्युएशनच पूर्ण केलं नाहीस, तर पहिला क्रमांक मिळवून तुझ्यासारख्या दुसऱ्या स्त्रियांनाही एक उत्तम उदाहरण दिले आहेस. अरुणाबाई यांनी लगेच जाऊन न्यूजपेपर विकत घेतला. पाहिलं तेव्हा न्यूजपेपरवर पहिल्याच पानावर त्यांच्या फोटोसोबत एक हेडलाईन न्यूज होती. शिक्षण शिकण्यासाठी वय नसतं. तुम्हाला हवं असेल त्या वयात तुम्ही शिक्षणाकडे परतू शकता. अशा गोष्टींना प्राधान्य देण्यासाठी हातभार लावला आहे. 50 वर्षाच्या अरुणाबाई यांनी न्यूजपेपरवर त्यांचं नाव आणि फोटो पाहून त्यांना अतिशय आनंद झाला होता. आज त्यांच्या डोळ्यातील चमक आणि चेहऱ्यावर समाधानाची भावना दिसत होती. ती ह्या अगोदर कधीच दिसली नाही. अरुणाबाई मनातल्या मनात विचार करत होत्या, जेव्हा त्याही ही गोष्ट त्यांच्या मुलांना आणि सुनांना सांगतील आणि न्यूजपेपरवर पहिल्या पानावर त्यांचा फोटो आलेला दाखवतील तेव्हा त्यांना जाणीव होईल त्यांच्या आईला शिक्षण घेण्यासाठी नकार दिल्यामुळे आणि शिक्षणापासून वंचित ठेवण्यासाठी त्यांनी किती मोठी चूक केली आहे. आज माझी मुलं माझ्यामुळे त्यांची मान ताठ करून फिरतील. विचार करत असताना त्या खूप उत्साही झाल्या. त्यांना आता वाट पाहणे अशक्य झालं होतं. संध्याकाळी जेव्हा त्यांचे मुलं आणि सुना जॉबवरून परत आले तेव्हा त्यांनी त्यांच्या मुलांसमोर न्यूजपेपर ठेवला. मोठा मुलगा विकास न्यूजपेपर पाहून चकित झाला आणि राग त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होता. आई, तुला हे सर्व करून काय सिद्ध करायचं आहे? आम्ही अगोदरच पण तुला हीच गोष्ट समजावून सांगितली होती. ही सर्व नौटंकी करायची होती तर दुसरीकडे जाऊन कर. न्यूजपेपर पाहून मोठी सून म्हणाली, अरेच्चा, तरी मी विचार करत होते एवढ्या दिवसांपासून आई मोबाईल फोनवर काय करत आहे, तर हे सगळे चाळे करत होत्या मोबाईलवर. सुनबाई, थोड्या आवाक्यात राहून बोल. ही कोणती पद्धत आहे माझ्याशी बोलायची? अरुणाबाई यांनी विरोध केला. मोठ्या सुनबाई, जोपर्यंत मी शिक्षण घ्यायला चालू केलं नव्हतं तोपर्यंत तू मला गावंढळ म्हणत होतीस आणि दिवसभर तू मला ह्यासाठी टोमणे मारत होतीस. आता मी शिक्षण क्षेत्रात नाव कमवत आहे तर तुला त्याची लाज वाटत आहे. माझे शिक्षण घेणे तुला चाळे आणि वाईट कृत्य वाटत आहे. तुम्ही सर्वजण नोकरी करण्यासाठी निघून जातात. त्यानंतर मी घरातील सर्व कामं करून माझा अभ्यास करत होते. माझं हे स्वप्न तर मला अगोदरच पूर्ण करायचं होतं, परंतु माझ्या मुलांसाठी मी माझ्या स्वप्नांना विसरून गेले. नंतर अरुणाबाई त्यांच्या मुलांकडे पाहून म्हणाल्या, तुम्हा दोघांच्या यशात मी माझं यश पाहिलं होतं. जेव्हा तुम्ही शाळेत असताना वर्गातून प्रथम क्रमांक मिळवून यायचे तेव्हा मला वाटत होतं की मी जिंकले आहे, परंतु या गोष्टीची जाणीव मला आज झाली. किती चुकीची होते मी माझ्या मुलांसाठी. माझी स्वप्न विसरले होते. अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी अरुणाबाई बोलत होत्या. परंतु आता बस झालं. आता यापुढे मी BEdचे शिक्षण पूर्ण करणार. मी आता थांबणार नाही. एवढ्या बोलण्यावर लहान मुलगा लोकेश चिडला आणि म्हणाला, आई, जर तुला हे सर्व करायचं आहे तर तू आत्ताच्या आत्ता तू दुसरीकडे जाऊन राहा. हे तमाशे आत्ता आम्हाला सहन होणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी न्यूज रिपोर्टर अरुणाबाईंचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी घरी पोहोचले आणि अरुणाबाई यांना प्रश्न विचारत होते. रिपोर्टरने प्रश्न विचारला, तुम्ही यापुढे आता काय करायचे ठरवले आहे? तेव्हा अरुणाबाई म्हणाल्या, मी पुढे BEdचे शिक्षण पूर्ण करणार आहे आणि त्यासोबतच माझे कोचिंग क्लासेसचे इन्स्टिट्यूट चालू करणार आहे. रविवार होता. लहान मुलगा, मोठा मुलगा आणि सुना सर्वजण घरीच होते. त्यांच्या आईला इंटरव्ह्यू देताना पाहून त्यांच्या मनात खूप राग येत होता, परंतु न्यूज रिपोर्टर समोर काही बोलू शकले नाही. जेव्हा न्यूज रिपोर्टर गेले तेव्हा ते त्यांच्या आईवर खूप ओरडत होते. आई, हे तमाशे किती दिवस चालणार आहे? मोठा मुलगा विकास म्हणाला. तेव्हा अरुणाबाई यांनी उत्तर दिलं, आता फक्त काही दिवस, जास्ती दिवस नाही. अरुणाबाई यांचे उत्तर ऐकून मुलं आणि सुना थक्क होऊन त्यांना पाहू लागले. आई एवढ्या सहजासहजी कशी तयार झाली? परंतु दुसऱ्या दिवशी अरुणाबाई म्हणाल्या, रात्री तुम्ही म्हणत होतात ना, आता हे सर्व तुम्हाला सहन होणार नाही. जर मला काही करायचं आहे तर मी दुसरीकडे जाऊन राहावं आणि तिकडे हवं ते करावं. त्यामुळे मी आता निर्णय घेतला आहे. आता जायचं असेल तर तुम्ही लोक घर सोडून निघून जा. मी नाही जाणार, कारण हे घर माझं आहे आणि येणाऱ्या आठवड्यातच मी याच घरात कोचिंग क्लासेस चालू करणार आहे. त्यामुळे होईल तेवढ्या लवकर तुमच्या राहण्याची सोय करा. अरुणाबाई यांच्या मुलांच्या डोळ्यात पाहू लागल्या आणि म्हणाल्या. अरुणाबाईचं बोलणं ऐकून मुलं आणि सुना भावनिक झाले. ते चकित झाले होते. त्यांच्या आईला एवढा आत्मविश्वास एकाकी कुठून आला? मोठी सून आता काही बोलणारच होती, तेवढ्यात अरुणाबाई म्हणाल्या, सुनबाई, माझं बोलणं अजून संपलेलं नाही. दररोजचे अपमानित जीवन जगण्यापेक्षा चांगलं आहे मी स्वतःच्या जीवनावर आत्मनिर्भर होऊन एकटीने आयुष्य जगावं आणि स्वाभिमानाने राहिलेलं आयुष्य व्यतीत करावं. हे सर्व ऐकून मुलं आणि सुना थक्क झाल्या होत्या, परंतु ते काहीच करू शकत नव्हते, कारण त्यांचं राहतं घर अरुणाबाईच्या नावावरती होतं. अरुणाबाई सर्वांना त्यांचा निर्णय सांगून त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या घराच्या बाहेर एक पाटी लावली जात होती व अरुणाबाई हसऱ्या चेहऱ्याने त्या पाटीकडे पाहत होत्या, कारण त्यांचं स्वप्न आता स्वप्न त्यांना पूर्ण होताना दिसत होतं. बोर्डवरती मोठ्या मोठ्या ठळक अक्षरात लिहिलेलं होतं, अरुणादेवी कोचिंग क्लासेस. तर मित्र आणि मैत्रिणींनो, कोणीतरी म्हटलेली गोष्ट ह्या ठिकाणी खरी होताना दिसत आहे. ध्येय भेटलं अथवा नाही हा तर नशिबाचा भाग आहे. आपण प्रयत्न नाही केले तर ही तर खूप चुकीची गोष्ट आहे. जीवनात अपयश मिळेल ही तर सामान्य गोष्ट आहे. आलेल्या अपयशातून यश गाठणे हेच अमूल्य योगदान आहे. तर मग तुम्हाला सर्वांना ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हीच आपणा सर्वांना नम्रतेची विनंती. धन्यवाद.